मिरज तालुक्यातील सलगरे येथे म्हैसाळ उपसा सिंचनच्या तलावात काही दिवसांपूर्वी बेवारस गंजलेल्या अवस्थेतील मोटरसायकल आढळून आल्यानंतर आता पुन्हा एकदा काल बेळंकी येथेही एका विहिरीत दोन बेवारस मोटरसायकल आढळून आल्यानंतर खळबळ उडाली होती. या प्रकरणी मिरज पोलिसांनी तातडीनं या गोष्टीची दखल घेत भेट दिली आहे. बेळंकी येथील कालव्यानजीक असणाऱ्या ज्ञानदेव कोरे यांच्या शेतातील विहिरीत या दोन मोटरसायकल आढळून आल्याची घटना उघडकीस आली आहे. यानंतर शेतकऱ्यांनी तात्काळ पोलीस पाटील चंद्रकांत पाटील, नेताजीराव गडदरे त्यांना या घटनेची माहिती दिली. घटनास्थळी पोलीस दाखल झाल्यानंतर या मोटरसायकली पाण्यातून बाहेर काढण्यात आल्या. अनेक दिवसांपासून या मोटरसायकली पाण्यात राहिल्याने पूर्णपणे गंजून गेल्याचं दिसून आलं. वापरात असणाऱ्या या मोटरसायकली यामध्ये एक हिरो स्प्लेंडर कंपनीची के ए एकाहत्तर ई छत्तीस वीस ही मोटरसायकल आहे, तर के ए अठ्ठावीस ई बी दोन शून्य शून्य पाच या क्रमांकाची दुसरी दुचाकी सापडली आहे. हे वाहने चोरी प्रकरणात वापर करून येथे फेकून देण्यात आली की अन्य कोणत्या कारणासाठी वापरली याचा शोध मिरज ग्रामीण पोलीस घेत आहेत. मात्र दुचाकी सापडण्याचे सत्र पूर्व भागात सुरू झाल्याने खळबळ उडाली आहे. या प्रकरणी आज बुधवारी सकाळी दहा वाजता मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात घटनेची नोंद करण्यात आली आहे.